नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत तुम्हाला माहितीच आहे करण आहे. तर बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतोय, मध्ये थोडं कामामुळे भेटला नाही बनवायला. तर आज आपला 31stचा ब्लॉग आहे. आज आपण 31stसाठी सगळी तयारी चालू आहे आणि करणसुद्धा सकाळी आलाय. मग करण, काय स्पेशल?
मग आज बघू आज स्पेशल काय आहे. आता आम्ही चाललोय जरा बाहेर, काय सामान आणायचं आहे. म्हणजे 31st आज रात्रीचा प्लॅन आहे, मटण आणायला चाललोय.
मटण आणायला चाललो आहे,
बघू आता काय काय पोपटी बनते का काय बनतंय.
तर बघत राहा ब्लॉग. चलो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे चिकन घेण्यासाठी. मटण घेतलेलं आहे, चिकन घ्यायला आलो. करण, चिकन आहे,
बघू, आपण काय चिकन विकन खाणार नाही, पण हा बोलते काहीतरी पॉपकॉर्न बिपकॉर्नचं बनवायचं आहे.
मटण तर खाणार आहे ना?
आपण व्हेज. आज मंगळवार आहे,
येडा बनवतोय. ज्यूस पितोय, या ज्यूस प्यायला तुम्ही पण.
तुम्ही पण या ज्यूस प्यायला.
तर मित्रांनो, आता आपण चिकन जे बोनलेस घेतलेलं आहे परत जाऊन, तर ते आता मॅग्नेटसाठी आपण ठेवलेलं आहे. मग मी दाखवतो, आपण मॅग्नेट करून ठेवलेलं आहे सपनाताईने. सपनाताई पण इथे आहे, पमाताई पण आलेली आहे.
हाय हाय.
पमाताई, कधी आली तू?
आताच.
मग आज काय,
आज जल्लोष,
आज काय मग
आजचा जल्लोष असणार आहे.
मग काय काय प्लॅनिंग आहे?
2024 जाणार आहे, 2025 येणार आहे.
मग काय 2025 ला काय ठरवलंय?
अजून तर काय ठरवलं <laughs> 2025 अजून काय ठरवलं नाही, पण 2024 खूप छान गेला,
25 अजून चांगला झाला.
अजून चांगलं जाणार आहे.
येस, सर्व सबस्क्रायबरला happy new year.
येस, Happy new year सगळ्यांना. पुढचा वर्ष खूप सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो.
आता हर्षू लाजते, तू एवढी लाजते कशाला पण?
अरे मला नाही यायचं. ए, सांग यार मावशी.
तर बरेच दिवसांनी आपल्याला आता आयुष आलेला आहे ब्लॉग मध्ये. तर विचारूया आपण आयुषचा अभ्यास वगैरे कसा चालू आहे.
अरे नको रे, नको नको.
आयुष अभ्यास एवढा करतो की लाजतोय सांगायला.
काय दुसरं विचारायचं असेल ते विचार.
दुसरं काय, आता तू अभ्यासाच विचारणार ना? काय
अरे नको रे.
सबस्क्रायबर लोकांना सांग. तर मित्रांनो, आता आपले घरातले फॅमिली मेंबर सगळे जमलेले आहेत. तर काका सुद्धा, पमाताई वगैरे आलेत मालाडवरून. तर आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. आज 31st पूर्ण आपण सेलिब्रेट करणार आहोत फॅमिली मेंबर्स. तर काका आता काश्मीरला सुद्धा गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं थोडे रिव्ह्यूज घेऊया काश्मीरबद्दल कसं काय.
पहिला आम्ही सिमलाला गेलो, तिथून आम्ही कुलूला गेलो. कुलूवरून नंतर आम्ही मनालीला गेलो. तिथे आम्ही 5 दिवस राहिलो. आमचा जो मित्र होता रवींद्र परब, त्याने आमचं सगळं अरेंजमेंट केली होती आणि श्रीधर राणे. त्याच्यानंतर आम्ही तिथे 5 दिवस राहून आम्ही कटराला आलो. तिथे माता राणीचं दर्शन घेतलं आम्ही आणि तिथून आम्ही शिवकोडीला गेलो. तिथे चिनाब नदी क्रॉस करून, पाकिस्तानची चिनाब नदी आहे ना, ती क्रॉस करून आम्ही शिवकोडीला गेलो. तिथे शंकराचं स्थान आहे. तिथे प्रति अमरनाथ असतं ना, ते तिथे दाखवलं जातं. म्हणजे पूर्ण असं प्रत्यक्षात तिथे हे आहे. ते सगळं आम्हाला तिथल्या ब्राह्मणाने आम्हाला सांगितलं. 21ला आम्ही सकाळी 9ची आम्ही कटरावरनं ट्रेन पकडली. आम्ही संडेला 4:30 वाजता बोरिवलीला आलो. एकदम एकदम म्हणजे बघण्यासारखं ठिकाण आहे. त्याचप्रमाणे बाय बाय 2024 आणि हॅपी न्यू इयर 2025. सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you very much.
करण, काय बोलशील मग 31st?
31st मी तुम्हाला सकाळी सांगितलं की 31stचा आमचा प्लॅन आहे. म्हणजे आम्ही चिकन वगैरे करणार आहे. त्यातलं मी तर काय खाणार नाही, पण मी तर व्हेज खाणार आहे. तर बघू आता दादा काय बनवतोय त्यावर आहे. सो तुम्ही पण या 31stच्या पार्टीला आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हर्षू, काय सांगशील?
मामाच्या व्लॉग्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करा न्यू इयरसाठी. आणि happy new year all of.
विचार ह्याला विचार.
अच्छा, तू बोल ना.
नाही नाही नाही, ह्याला विचार.
मग काय बोलशील न्यू इयर बद्दल?
Happy new year.
बस एवढंच? अजून?
Happy new year.
तर आता आपल्यासोबत दर्शू आणि खास सेजल पण कोल्हापूरवरनं आले. तर आज आपण 31st ची प्लॅनिंग काय तर तिला आपण विचारूया, ते सांगतील तुम्हाला.
आज आमची 2024ची लास्ट पार्टी आहे 31stची. तर सगळं सचिननी सगळं अरेंजमेंट केली आहे.
सगळ्यांनी, आम्ही सगळे
हां, केली आहे, सगळ्यांनी मिळून केली आहे. तर तुम्हाला तर बघायला भेटेलच काय काय ते. आता मी सांगत नाही, डायरेक्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, व्लॉगमध्ये बघा की काय काय आमचा प्लॅन आहे ते.
सेजलला पण बोल.
ही आमची कोल्हापूरवरून आली आहे पाहुणी.
हो, मी स्पेशली 31st साठी थांबली.
आता पुढचं व्लॉगमध्ये तुम्ही पुढे बघत.
अशा प्रकारे माणसे आलेली आहे इथे.
हाय गाईस, एकदम मस्त.
काय मानसी, कशी आहेस? मग कधी आलीस तू?
मी दुपारीच आले.
मावशी पण आहेत. मग आज काय प्लॅनिंग आहे?
प्लॅनिंग कल्याणवाल्यांनी करायचं, भायखळावाले फक्त जेवून जाणार.
तर आता तुम्ही बघताय पण चूल वगैरे लावलेले. हा, चूल लावलेली आता मस्त. आपण चिकन फ्राय करूया.
ए कल्याणी ताई, कल्याणी ताई, सेजल इकडची लाईट लावायला सांग ना. ही वाली. गेली कल्याणी.
कधी?
गेली पण.
तर आता तुम्ही बघता मातीचं तवा आणलेला आहे खास आपण चिकन फ्राय करण्यासाठी. आणि आपली चूल पण लागलेली आहे, तर आपण चुलीकडे पण जाऊया, तुम्हाला चूल पण दाखवतो. मातीच्या पॅनमध्ये आता आपण चिकन फ्राय करणार आहोत. तर तुम्ही बघता चूल पण लावलेली आहे आणि आतेच पेटवली आता चूल. आणि आता आपण तुम्ही बघाल की चिकन चांगलं फ्राय करून तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये.
त्यावर थोडंसं बटर टाक आणि हे कर.
पहिला तापू देतो ना. आता तुम्ही बघताय की करण खूप मेहनत घेतो. चूल स्टार्ट तर झाली आहे ते खूप मेहनतीनंतर.
हे असली बटर, अमूल बटर.
तर करण खूप मेहनत घेतोय. मग करण काय आज
नाही ते मी बोललेलो खाणार नाही, पण आता काय बटर बटर आहे मस्त, असली बटर एकदम.
मूड झालाय, मूड झालाय खायचा. कॉर्नफ्लॉवर लावायचा आहे ना अजून.
हा जरा कॉर्नफ्लॉवर पण आहे, खाऊया आपण जरा, बघू टेस्ट करून. आता मस्त की बटर लागलाय तव्याला.
करण बटर का लावतोय पण तू त्याला? त्याला बटर का लावतोय पण?
अरे ते जरा मस्त एकदम हे होईल ना, सुगंध येईल ना त्याला, लाकडाचा आहे मातीचा.
काय सुगंध काय करायचे, आधीच लेट झाले, एवढे सगळे पदार्थ बनवायचे अजून आपल्याला, आणि तू टाइमपास करत बसलाय. कोकणाचा असून तुला चूल लावता येत नाही साधी, लाज वाटू गोया तुका.
काका काय बोलता?
काय बोलणार, 31st party आहे, एन्जॉय. आमची मानसी पण आली आहे भायखळ्यावरनं खास, आमची मेहमान. तशी कोल्हापूरवरनं आमची सेजल पण आली आहे.
मी सांगितलं मगाशी.
आणि नालासोपाऱ्यावरनं ही आली आहे.
नालासोपाऱ्यावरनं. आणि इथून पासिंग पास होत आहे जेवण. ते वहिनी आहे. आमचा जरा एक सीन झालाय, आमचा एक तवा गरम होऊन क्रॅक गेलाय त्याला.
थंडी होती तेव्हा.
हे बघा, तुम्ही बघू शकता, गरम झाल्यामुळे तो क्रॅक झालाय जरा, पण काही टेन्शन नाही, आपल्याकडे दुसरा तवा आहे. हा जरी हे झालं तर तिसरा तवा आहे आपल्याकडे.
मसाला आण, मसाला.
आता मसाला बिसाला काय नको.
मसाला आणायला लागेल. मी सांगते तुम्हाला.
नाही नाही, टाकलेला सगळा मसाला विचार.
तू दही टाकलेलंस ना ते बघ.
नाही नाही, काय नाही.
काय नाही होत त्याला.
कुकर हा असेल त्याला काय नाही.
त्याच्यात दही होता.
एक चमचा दे इकडे. ते तो चमचा.
दही भल्ले.
आता काका काहीतरी स्पेशल करतायत.
दही भल्ले.
नाही काय नको, काय नको, दही बी नको, दही टाकलं होतं.
मुगलाई, मुगलाई.
काय दही, दही आहे घरी तसं.
हे मुगलाई झाला, तंदुरी होता, मुगलाई झाला.
चिकन मुगलाई झालं काय? एकदम भारी शिजलेलं आहे.
आता बघ फिश मस्त आहे, वासच येतो भारी. आता त्यात टाक.
थांबा 2 मिनिटं.
टाक. आहे ना त्यात.
मानसी, तू ट्राय केलंय का आधी कधी?
दरवर्षीचा मेनू आहे हा आपला.
ह्या आपण दरवर्षी भाजतो
यावेळी आपण नाही
तव्यावरती, म्हणजे फ्राय करतोय.
पप्पा थोडा पटापट.
भाऊजी, तुम्ही ट्राय केलंय का? हा, फर्स्ट टाइम.
पकड ना मामाजी.
स्पेशली मानसी आज एकदम, मानसी दापोली पावर दाखव पूर्ण.
मामा हळू, नाहीतर डायरेक्ट माझी डायरेक्ट माझी.
खाऊन बघूया.
म्हणजे तुम्ही पहिले कधी ट्राय केलंय का?
बनवण्याची प्रोसेस तर चांगली दिसते. आता खाऊन बघूया आपण, नक्कीच चांगली असेल.
तर मानसी बनवते.
हा, ते तर आहे, एरियामध्ये आलंय ना.
त्याच्यावर स्पेशली काहीतरी व्हिडिओ बनव.
आता उभा उभा आता असं, असं, असं.
काय मग मजा येणार का खायला?
हा. हा हा, येणार.
नक्की?
हा, नक्की.
हर्ष, तुला
येईल मजा.
किती पीस खाणार? किती पीस खाणार? किती पीस खाणार?
10-15.
अरे मग आम्हाला काय बोलेल 10-15 खाणार?
मला काय फरक नाही.
तुम्ही खाऊ नका ना, आम्हाला काय सांगता?
तुम्ही बघू शकता एकदम सदम्यामध्ये बसली आहे.
गप्प बस. अरे तू माझा व्लॉग नको काढ.
काय झालं हर्ष? हर्ष, तुला काय झालं एवढं सदम्यामध्ये बसली आल्यापासून?
काय नाही, सदम्यात नाहीये, बसलीये मी शांत.
तिथं तुमच्याच गावची पण ती ती पण कोल्हापूरची आहे, पण तू किती हॅपी आणि तू एवढी सॅड काय?
मी सॅड तर काय आहेच नाही, मी शांत बसली आहे, शांत बसली आहे मी.
मग का? का नालासोपाराला गॅस लाईन नाही म्हणून?
अरे.
शार्दुल बीच में आगे आहे. मानसी, तुला तर सवय आहे चुलीची, गावी जाते तर.
ही चूल वेगळी.
ही चूल वेगळी आहे बोल. टेस्ट करून बघा रे.
टाक टाक, अजून टाक. माझं टाक. तवा मोठा आहे.
इकडे सगळे व्हेजवाले मंडळी जेवतायत, तुम्ही बघतच शकता सगळेजण. काकी, कसं आहे जेवण? खरं काकी जेवतायत. त्याच्यात कुठली भाजी आहे? कुठली भाजी आहे त्याच्यात?
काजू मसाला.
काजू मसाला मस्त.
आणि मसूर आहे.
आणि असे स्वीट वगैरे पण ठेवलेले आहे, स्वीट वगैरे पण ठेवलेलं आहे. डीजे सुद्धा आपला झालेला आहे. बजाव.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला खटका लागला तरी मी कढई तापवली.
यो
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
दक्ष
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसाल, गोड
मानसी जेवला काय?
पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी.
थोडी थोडी
होठों पे पैमाना पैमाना. हुई महके बहुत ही शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो. पियो लेकिन रखो हिसाब के, थोड़ी थोड़ी पिया करो, के थोड़ी थोड़ी पिया करो.
उत्तम, खूप छान, खूप छान.
आवडलं का? हा, मग काय पुढची प्लॅनिंग काय? पुढची प्लॅनिंग काय?
कुठची कुठली
फिरण्याची आपण ट्रिप बनवणार होतो एक सगळेजण मिळून मालवणची.
आहे ना, आता यावर मीटिंग बसणार आहे आमची आणि पुढल्या वर्षीची आता मीटिंग कुठे फिरायला जायचं त्याची आमची आता मीटिंग होणार आहे आणि तसं आम्ही आता प्लॅन करून आम्ही निघणार आहे.
ठीक आहे, बघूया आपण प्लॅनिंग. आयुष, तू सारखा फोन यूज करतो, याच्यावरती तुझं म्हणणं काय?
माझा काहीच म्हणणं नाही.
दिवसभर फोन यूज करतो, त्याचं काय?
दिवसभर नाही, टाइम भेटतो तेव्हा भेटतो.
मैं हूँ खलनायक,
नायक नहीं, खलनायक है तू, नायक नहीं, खलनायक है तू, जुल्मी बड़ा दुखदायक है तू, इस प्यार के तुझको क्या कह गए।
खलनायक हूँ मैं, नायक नहीं खलनायक हूँ।
पण दर्शूला विचारूया की कसं आहे जेवण, कसं वाटतं? मग दर्शू, काय वाटतं?
जेवण आहे, मस्त आहे, छान आहे टेस्ट.
चांगली आहे टेस्ट चुलीवरची, एकदम प्युअर.
हो, चुलीवरची मस्त आहे, प्युअर एकदम. थोडं तिखट पाहिजे होतं पण मस्त आहे. हर्षू, तुला कसं वाटतंय?
तिखट पाहिजे होतं जरासं. छान आहे बाकी.
हा हर्षू, डान्स कुठं शिकली तू?
हाय.
हा
येते. <laughs> असंच डान्स करते मी.
हा? काय बोलता, कसं वाटतं आज?
मस्त. 31st.
खरं? जेवले का तुम्ही?
जेवायचं.
तेच सांगा मग कशी आहे? इकडे मानसी आणि भाऊजी जेवत आहेत, तर त्यांना आपण
मटणाची पोट भरवणार आहोत.
एकमेकांना आता ते भरवणार आहेत.
हे गप, त्याचं काय ऐकतंस?
हो, नाव घ्या, नाव पण घ्यायचं.
नाही नाही, आधी
हा हा.
हा, बरोबर बरोबर. काय टाळ्या. ए थांब थांबा, आता नाव घेणार आहे काय भाऊजी?
अरे कोणाला दिसला?
नाव वगैरे काय नाही, इकडे इकडे का?
ए दोघांनी मिळून कोणीतरी एकाने घ्यायचं. घे, घे.
आयुषला टेन्शन आहे. आयुषला टेन्शन आहे.
आयुष.
जेवून दे रे बाबा, जेवतात.
दर्श फुल मेहनत घेते. मित्रांनो, अशा प्रकारे आमचं आज 31st पूर्ण सेलिब्रेट करून झालेलं आहे. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, फॅमिलीकडून. फॅमिली पण तुम्हाला विश करते.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.